नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आपण आज मधुबाला ब्लाऊजचं कटिंग दाख बघणार आहोत. तुम्हाला मी सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे इथं बघा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामध्ये आपल्याला शोल्डर मुंडा गळा रुंदी जे कटोरीचं ब्लाऊज असतं आपण सेम तसंच घ्यायचं आहे. फक्त आपल्याला कटोरीच्या ऐवजी आपण ही कटोरी तयार करत असतो. कटोरी वगैरे आपण इथं वाढवून घेत नाही. प्रिन्सेस कटचा जसा ब्लाऊज असतो त्या पद्धतीने इथं आपण आकार देतो व्यवस्थित असा. वन टक्सचा ब्लाऊज असतो हा आपला. आणि ह्यामध्ये तुम्हाला फक्त समोरच्या गळ्यामध्ये भागामध्ये बदल करायचा आहे. पाठीमागचा भाग आपण नेहमी कर तयार करतो तसंच करणार आहे. इथं मी तुम्हाला आता डबल फोल्डवरती दाखवणार आहे आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्यानं डिझाईनचा आकार कसा द्यायचा तेही दाखवणार आहे. समोरही आपण डिझाईनचा आकार द्यायचा असतो, कारण आपण इथं ब्लाऊज जो आहे तो वन टक्सचा तयार करत आहोत. तर बघू शकता इथं आपण आता बत्तीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर इथं आपल्याला सुरुवातीला उंची तयार घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असेल तेवढी घ्या आणि त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला गळा रुंदी जी आहे ते आपल्याला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर आहे ते आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. आणि आपला पाठीमागचा गळा तयार नऊ आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ इंच घ्यायचं आहे. साडेनऊ इंच घेतल्यानंतर खालच्या साईडलाही आपण बरोबर आपला अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा. आणि मी तुम्हाला आता फ्रेंच कर्वचा उपयोग कसा करायचा, गळ्याला आकार देण्यासाठी सुंदर असा आकार तयार होतो. तर तुम्हाला आकार देता येत नसेल तर ह्या कर्वचा उपयोग तुम्ही करू शकता मुंड्याला आकार देताना आणि गळ्याला आकार देताना. तिथंही आपण शोल्डर तीन इंच वरती घेतल्यानंतर खालीही तीन इंच आहे का बघायचं आणि आपल्याला मुंड्याचा मार्किंग करून घ्यायचा आहे. मुंड्याचं मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग आपला आठ इंच, दीड इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ इंच आपल्याला तिथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खालच्याही साईडला तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथं फक्त आपण जो दीड इंचाचा मुंडा आहे तोच घ्यायचा आहे, कारण आपण इथं फक्त पाठीमागच्या भागाची कटिंग बघत आहोत, त्यामुळं आपण इथं दीड इंचाच्याच मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. खाली आपण जशाच तसं आपलं मार्किंग केलेलं आहे आणि आता आपल्याला दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हा आपला मुंडाही तयार झालेला आहे पाठीमागचा. समोरचा भाग करताना आपण एक इंचाचा मुंडा द्यायचा आहे. तर आता आपल्याला कर्वच्या साहाय्यानं गळ्याला आकार कसा द्यायचा ते बघूयात. तर बघा इथं आपल्याला वरच्या साईडने बरोबर अडीच इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि लगेच सरळ रेषेवरती साडेसात इंचाला एक मार्किंग करायचं आहे.
ज्या ठिकाणी आपण अडीच इंच घेतलेला आहे तिथं आपण आतल्या बाजूला अर्धा इंच घ्यायचं आणि साडेसात घेतलेला आहे तिथं तुम्हाला जेवढा डीप गळा हवा आहे त्या पद्धतीने घ्यायचा आहे. म्हणजे जास्त डीप हवा असेल तर एक सव्वा एक इंच घेऊ शकता आणि कमी हवा असेल तर पाऊण इंच किंवा अर्धा इंच घेऊ शकता. तुमच्या हा जो आहे बाहेरचा भाग तो तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. आता आकार कसा द्यायचा बघूयात. आता कर्व घ्यायचा आहे आपल्याला आणि ॲडजस्ट करायचा आहे आपल्याला, व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे आपल्याला, तसा कर्व ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. कमी जास्त करायचं नाही, जास्त पुढंही घ्यायचं नाही, मागंही घ्यायचं नाही, म्हणजे आपला आकार जो आहे तो परफेक्ट आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला बरोबर असं डॉट डॉटमध्ये मार्किंग करायचं आणि नंतर आपण डार्क मार्किंग करून घ्यायचं आहे. जास्त आतल्या बाजूला येऊ द्यायचं नाही, बरोबर जसं आपल्याला हवा आहे आकार त्या पद्धतीने इथं आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा मी इथं डॉट डॉटमध्ये मार्किंग करून आकार देणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कर्व काढायचा आणि मग आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला वरचा एक आकार झाला. आता आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी कर्व फक्त खालच्या साईडला ठेवायचा आणि आपल्याला तिथं जसंच कर्व ठेवलेलं आहे आपण तसं आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण फक्त कर्वच्या साहाय्याने आकार दिलेला आहे. आता आपण हा आकार कट करू म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल. खूप सुंदर पद्धतीनं आपला हा गळा तयार झालेला आहे. तर आता कटिंग करताना आपण पाठीमागचा गळा मी तुम्हाला डिझाईनचा कसा तयार झालेला आहे तेही कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल. तर व्हिडिओ तुम्ही जराही स्किप करू नका, कारण आपल्याला परफेक्ट असं कटिंग बघायचं आहे मधुबाला ब्लाऊजचं. ते आकार गळ्याचा कट केलेला आहे. आता आपण बघू शकता आपला आकार कसा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण मुंड्याचे आकारही कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपण जसं आपण कटिंग करतो तसंच कटिंग करायचं आहे. आणि हा आपला शिलाई मार्जिन घेऊन उरलेला पुढचा भाग आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपला हा आकार तयार झालेला आहे. खूप छान असा आपला आकार तयार होतो हा. तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला आकार द्यायचा. आता आपल्याला बघा समोरचा पार्ट कटिंग करताना पाठीमागचा भाग आपल्याला जशाच तसं मार्किंग करायचं आहे आणि मुंड्याचे आकार आपण नंतर देऊन घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला दुसरा पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्डच घ्या दुसराही पेपर, म्हणजे तुमच्या मी जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अखंड तयार होईल आणि तुमच्या तसंच कपड्यावरती अखंड ठेवून कसं कटिंग करता येईल हे लक्षात येईल. त्यासाठी आपल्याला आपलं परफेक्ट आलं आहे का हे लक्षात येण्यासाठी डबल फोल्ड घ्यायचा आहे आणि फोल्ड बाजू बंद बाजूवरती आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे. यामध्ये बदल काय करायचा तर खालच्या साईडने अर्धा इंच उंची ह्यामध्ये एक्स्ट्रा घ्यायची आहे आपल्याला, फक्त बाकीचं जे आहे ते जशाच तसं आपण अगोदर मार्किंग करायचं आहे. आणि मुंड्याचाही आपल्याला दीड इंचाचा आकार न देता समोर एक इंचाचा द्यायचा आहे. सुरुवातीला आपण जसं आहे तसं मार्किंग करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक इंचाच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आता समोरच्या गळ्याला फक्त गळा रुंदीला मार्किंग करायचं. समोरचा आपला जेवढा गळा आहे तेवढा आपण गळा घ्यायचा आहे. हे आपलं मार्किंग झालेलं आहे. सेम मार्किंग करायचं, बदल काहीच करायचं नाही. आता आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची आहे आणि जसं आपण प्रिन्सेस कटला अर्धा इंच उंची एक्स्ट्राचं घेतो तसंच इथं आपण अर्धा इंच उंची एक्स्ट्रा घेतलेली आहे. आता उंची घेऊन झालेली आहे एक्स्ट्राची. तर आता आपण समोरचा गळा तुमचा जितका असेल म्हणजे आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, साडेपाच तयार, अर्धा इंच मार्जिन म्हणजे सहा इंच. सुरुवातीला जो आपण गळा रुंदी घेतलेली अडीच इंच, अडीच इंचच गळा रुंदी घ्यायची, अडीच इंच गळा रुंदीचा बॉक्स तयार करायचा. आता ही इथं आपण समोरच्या गळ्याला पान गळ्याचा किंवा आता पाठीमागचा जो आकार दिलेला आहे आपण तोच आकार इथं देऊ शकतो. तुम्हाला जसा हवा तसा इथं आकार तुम्ही देऊ शकता. म्हणजे पाठीमागं जर डिझाईनचा दिला तो किंवा पानगळ्याचा हे आकार देऊ शकता. पाठीमागंही पानगळ्याचा आकार देऊ शकता किंवा पाठीमागं नॉर्मल तुम्हाला गोल डीप हवा असेल तो हे आकार देऊ शकता. तर आता बघा आकार कसा द्यायचा, तर आपल्याला सुरुवातीला खालच्या साईडला तो आकार देऊन घ्यायचा आणि नंतर तो आपल्याला वरती तसंच व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीनं हा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित दिसतो आकार हा आपला, खूप छान दिसतो. तर थोडासा कोना काढायचा आहे म्हणजे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित असा तयार होतो. हा आपला समोरचा गळ्याचा आकार देऊन तयार झालेला आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. तर क्रॉसपट्टी आपल्याला तीन इंचाची काढायची आहे. तर आपण कटोरी ब्लाऊजमध्ये अडीच आणि तीनची काढतो, पण इथं आपण दोन्ही साईडला तीन तीन इंचाचीच क्रॉसपट्टी घेणार आहोत आणि तीन इंचाचा क्रॉसपट्टीचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टीच्या वरती अर्धा इंच घ्यायचं आणि कर्वमध्ये आपल्याला थोडंसं आकार जास्तही कर्व नाही करायचं, लाईटली क्रॉ कर्वमध्ये आपल्याला वरती आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं सव्वा तीन इंच आडवा टक्स घ्यायचा आहे, सव्वा तीन इंचाचा, आणि वरती आपल्याला उभा टक्स आहे तो पावणे तीन इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे आडवा कितीचा घेतला आपण, सव्वा तीनचा उभा आहे तो आपल्याला पावणे तीनचा. तर आपल्याला इकडेही सव्वा तीन इंचला मार्किंग करायचं आहे. सव्वा तीन इंचला मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला एक इंचाचा मुंड्याचा सुरुवातीला आपण आकार देऊन घेऊयात. आपण आकार दिलेला नाही आहे तो तो आपण अगोदर आकार देऊन घ्यायचा आहे एक इंचाचा. तर बॉक्स अगोदर जसा होता आपला तसा तयार करायचा आणि मग मुंड्याचा आकार द्यायचा, म्हणजे कसं आपल्याबरोबर असं लक्षात येईल. तो पॉईंट आपण अगोदरच घ्यायला पाहिजे होता, तो थोडासा लक्षात नव्हता. तर आता आपण हा उरलेला जो पेपर आहे तो अगोदर कट करूया, म्हणजे आपल्याबरोबर असं लक्षात येईल. मार्जिनच्या पुढचा भाग आहे तो कट करायचा नाही, कारण आपण इथं टक्स घेतो त्यामुळे ते आपल्याला एक्स्ट्राचा पेपर पाहिजे पुढच्या बाजूला. तर आता आपला हे तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला सव्वा दोन दोन इंच किंवा अडीच इंच हा पॉईंट घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर आता आपल्याला बघा हा टक्स घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडला पाऊण पाऊण इंच घ्यायचा आहे किंवा एक एक इंच तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथं टक्स घेऊ शकता. दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच आपण इथं घेतलेला आहे. अर्धा अर्धा इंच घेतलं मग अर्धा अर्धा पाऊण इंच आणि पाऊण इंच म्हणजे दीड इंच झालेला आहे आपल्याला. तर आपण हा टक्स घ्यायचा आहे. वरती आपण मुंड्याची तिथं काहीच अंतर घेत नाही, त्यामुळं आपण पाऊण पाऊण म्हणजे दीड इंचाचं पुढं टक्स वाढवलेला आहे. आणि हे क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अंतर लागत नाही, ते कसं कमी करायचं क्रॉसपट्टीमधलं ब्लाऊज कटिंग करताना मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण ते पिन लावून फोल्ड करून घ्यायचं आणि क्रॉसपट्टीचं समोरचं कटिंग करायचं आहे. आणि आता बघा आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे व आपण मटक्या गळ्याला जसा आकार देतो ना, वरपासून सुरुवात करायची. वरपासून सुरुवात केल्याच्यानंतर जे आपण दोन सव्वा दोन इंच घेतलेलं ते आणि ते तीन इंच आपण जे बाहेर पॉईंट घेतलेला तो आणि जो टक्स घेतलेला आहे आपण बाहेरच्या साईडला एक इंच तो आपल्याला पॉईंट जॉईंट करायचा आहे. थोडासा इथं आपला आकार थोडासा बाहेर गेलेला आहे. नंतर एकदा आपण गोल असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपण मटक्या गळ्याला जसा पद्धतीनं आकार गोल आकारमध्ये देतो तसा आकार देऊन घ्या. इथं आपली कटोरी तयार होत आहे. तर सुरुवातीला एकदा आकार नाही आला तर आपण डबल आकार देऊन घ्यायचा. हा आपल्याला जशाच तसा आकार पाहिजे आहे. आता आपण बाहेर जो आकार गेलेला आहे तो कट नाही करायचा, आतमधून जो आकार दिलेला आहे आपण तो कट करायचा आहे. तर बघू शकता इथं आपलं परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. आणि हा टक्स जो आहे तो वाढवलेला हा टक्स तिथपर्यंत न घेता खालच्या बाजूला क्रॉसपट्टीवरतीही ते अंतर बरोबर दीड इंच वाढवून घ्यायचं आणि मुंड्याच्या तिथं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं. हे मी तुम्हाला डबल का सांगितलेलं आहे तर क्रॉसपट्टीमधलं आपल्याला अंतर पाहिजे नाही तरी पण आपल्याला आपला ब्लाऊज कटिंग करताना, कारण आता हे आपलं अखंड आहे, पुढचा भाग अखंड राहणार आहे, त्यामुळं फक्त समोरच्या भागामध्ये आपण परत कटिंग करताना कपड्यावरती ते तिथं थोडीशी टाचण लावून घ्यायची आहे दोन्ही भागाला, जितकं आपलं दीड इंच टक्सचं अंतर आहे ते एकमेकावरती ठेवून आणि आपण ते कपड्यावरती कटिंग करायचं आहे. मी ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करेन त्यावेळेस तुम्हाला सांगणार आहे, आताही सांगत आहे. आपण हा ब्लाऊज तयारही करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. एक इंचाचा मुंडा कट केल्याच्या नंतर आता आपण जसा आपला आकार आहे तसा आपण हे कट करायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर आपला समोरचा जो गळा आहे तो कर कट करून घ्यायचा आहे. जसा समोर पानगळाही देऊ शकता तुम्ही. इथं आपण स्टारचा गळा दिलेला आहे आणि आपण बघा आतल्या साईडने ते कट केलेलं आहे आणि आपण क्रॉसपट्टीच्या वरतीच ते अंतर कट करून घ्यायचं आहे. बघू शकता आता बघा हे कट झालेलं आहे आपल्याला.
आता मी तुम्हाला असं ठेवून दाखवणार आहे, म्हणजे बरोबर तुमच्या लक्षात येईल. आणि अशा पद्धतीनं हां हे आपण मार्किंग करताना दोन्ही साईडचं एकमेकावरती ठेवायचं. हां, आणि ते मी आता तुम्हाला जसं दाखवत आहे तसं तुम्ही कपड्यावरती कटिंग करताना कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला समोरचा भाग एक्स्ट्रा पुढच्या होणार नाही. आता आपला हा बघा हार्ट शेप तयार झालेला आहे पुढेही, आणि ही आपली कटोरी खूप सुंदर दिसतं. वन टक्सचा ब्लाऊज असतो हा, खूप छान तयार होतं, दिसतानाही परफेक्ट दिसतं. तुम्ही इथं डबल कलरही यूज करू शकता, म्हणजे हा कटोरीचा वेगळा कलर ब्लाऊजचा आणि हा समोरचा जो आहे आपला पार्ट त्याचा वेगळा कलर, म्हणजे एकदम डिझायनर ब्लाऊजचं लुक येतो ह्याला. हा तसं फिट करायचं, इकडच्याही साईडला टक्स अशा पद्धतीनं मार्किंग करायचं आणि घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला टक्स घेतल्यानंतर हा भाग कमी होतो, त्यामुळं आपण फक्त योगपट्टीमधलं जे आपल्या खालचं अंतर आहे ते मी आता जसं दाखवलं तसं कट करून घ्यायचं आहे. आणि हा आपला पाठीमागचा भाग, पाठीमागच्या भागालाही आपण फ्रेंच कर्वच्या साहाय्याने कसा सुंदर आकार दिलेला आहे तुम्ही बघू शकता. तर खूप सोपा व्हिडिओ आहे, तुम्ही एकदा नक्की बघा. पूर्ण बघितला असेल तर तुमच्या बरोबर लक्षात येईल. अशा ह्याच्यामध्ये जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दुसरं कुठलं कटिंग पाहिजे असेल तेही सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.